पैसे काढायचे ते पैसे काढायचे ते नाटक लावायचे पैसे काढायचे उपाभिषेक तुजापूर ह्यांचा व्हिडिओ पैसे घेतानाचा किंवा पैसे मोजतानाचा तो ऑफिस मधन एक शेतकरी निघून जातो आणि तिथन तो टेबल खाली पैसे मोजताना हा व्हिडिओ आमच्या निदर्शनात आलेला आहे आणि आम्ही शेतकऱ्याशी पण चौकशी केल्यानंतर शेतकऱ्याकडनं पण अशी ही गोष्ट लक्षात आली की हा पैसे घेऊन काम करतो आणि कळ मध्ये पण मागील काही दिवसाखाली एक प्रकरण झालं की यांचीच अधिकारी घाली लाच घेताना तिथं अँटी करप्शन मध्ये सापडले गेले आणि त्यावेळेस यांचा तो चार्ज होता उपाध्यक्ष म्हणून ह्यांचा चार्ज होता तर यांच्याच अंडर खाली प्रत्येक ठिकाणी जर अशा गोष्टी होत असतील तर शंकेचं कारण नक्की ठिकाणी आहे आणि तुळजापूर तर मराठा वाड्यातलं तुळजापूर असं गाव आहे की इथं एवढे शेतकरी लागले आहेत कुणालाही आमच्या परस्पर माझी जर आता दोन वर्षापासून आंदोलन चालत एवढे शेतकरी व्हायला तर पैसे घेतल्याशिवाय कुठलेच काम होत नाही आणि हा स्वतः उपाध्यक्षक जो आहे हाच पैसे घेतो असं आम्ही मोठ्या प्रमाणात सांगितले पण हा आता त्यांचा व्हिडिओ स्वतःच व्हायरल झालेला आहे किंवा हा व्हिडिओ सापडलेला आहे त्याच्यामुळं ह्या व्हिडिओची सत्यता आढळून ह्या अधिकाऱ्यावर कठोर कठोर कारवाई करण्यात यावी आणि याला निलंबित करण्यात यावं आणि आतापर्यंत जेवढी शेतकऱ्याची जी पैसे घेतलेली लूट झालेली आहे ही त्यांच्याकडनं भरपाई करण्यात यावी अशी माझी उपाधीक्षक आपलं आणि धाराशिव हो तुळजापूर आणि संभाजीनगर या तीन ठिकाणी मी मागणी केलेली आहे